Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या आठवड्यामध्ये बहुजनांसाठी कोणत्या बातम्या महत्त्वाच्या होत्या ज्या मीडियावर किंवा सोशल मीडियावर दाखवण्यात आल्या नाही किंवा समोर येऊन दिल्या नाही, या बातम्यांसंदर्भात आपण या पाच मिनिटात जाणून घेऊया. पहिली बातमी आजची ताजी बातमी आहे, जी अमोल पालेकर यांची. अभिनेता अमोल पालेकर हे एका सभेच्या कार्यक्रमात भाषण देत असताना त्यांना भाषणामध्ये मध्येच टोकण्यात आले, रोखण्यात आले. तसेच त्यांचे भाषण झाल्यानंतरही त्यांना त्यांच्या भाषणावर जे आयोजक होते त्यांनी टीका केली. याचे कारण एकच होते की ते एका सरकारी नीतीचे किंवा एका आयोगाचे, सांस्कृतिक आयोगाची टीका करत होते. या संदर्भात मी बाळासाहेब आंबेडकरांचे एफ बी पेज चेक केले. बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा अमोल पालेकर यांच्यासोबत झालेल्या या घटनेचा निषेध व्यक्त केला. दुसरी महत्त्वाची बातमी शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांची. उद्धव ठाकरे यांनी मागच्या वर्षी जो भीमा कोरेगावचा हिंसाचार झाला होता त्या हिंसाचाराशी जे पोलिसांनी एल्गार परिषदेचे संबंध लावले, तसेच काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते तेलतुंबडे यांना अटक केली, याचे शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे समर्थन केले. त्यांनी हे समर्थन शिवसेनेचा वृत्तपत्र सामना याच्या माध्यमातून केले. ही एक महत्त्वाची बातमी होती. यापुढची बातमी हिंदू महासभेची. काही दिवसांपूर्वीच हिंदू महासभेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये हिंदू महासभेचे पुजा पांडे आणि नामक एक व्यक्ती तसेच इतर काही लोक गांधींच्या प्रतिकात्मक प्रतिमेवर गोळ्यांचा, नकली गोळ्यांचा हल्ला करताना तसेच नथुराम गोडसे जिंदाबाद याचे नारे लावताना त्या व्हिडिओमध्ये दिसत होते. तर या संदर्भात काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी जेही त्या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत होते हिंदू महासभेचे, त्या सर्वांना पोलिसांनी अटक केली. यात पुजा पांडे, त्यांचे पती तसेच व्हिडिओमध्ये दिसणारे इतर व्यक्ती यांचा सर्वांचा समावेश आहे. यापुढची महत्त्वाची बातमी बाळासाहेब आंबेडकर आणि राहुल गांधी यांच्या भेटीची. काही दिवसांपासून मीडिया तसेच सोशल मीडियावरून महायुती संदर्भात राहुल गांधी आणि बाळासाहेब आंबेडकर यांची दिल्लीत भेट होणार आहे, बाळासाहेब आंबेडकर राहुल गांधींना दिल्लीत भेटणार आहे, तसेच महायुती संदर्भात चर्चा तेथे होणार आहे याच्या न्यूज येत होत्या. तर ज्यावेळेस आम्ही भारिपा बहुजन महासंघाचे फेसबुक पेज चेक केले त्याच्यात ह्या संदर्भात अशी कोणतीही बातमी नाही असे त्यांनी जाहीर केलेले आहे. तसेच बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातच विविध ठिकाणी दौऱ्यांमध्ये तसेच कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्याचे भारिपा बहुजन महासंघाने जाहीर केले. तर ही एक मीडियाद्वारे कशा प्रकारे चुकीचा गैरसमज पसरवला जातोय या संदर्भात ही एक महत्त्वाची बातमी मागच्या आठवड्यातली होती. बाळासाहेब आंबेडकर आणि राहुल गांधी यांची कोणत्याही प्रकारची भेट झाली नाही, तसेच महायुती संदर्भात काँग्रेससोबतच्या कोणतीही चर्चा झालेली नाही. तरीही कांग्रेस नेत्यांनी अजूनही भारिप आणि वंचित बहुजन आघाडीसोबत महायुती संदर्भात आशावादी असल्याचे जाहीर केले. पण काही दिवसांपूर्वीच बाळासाहेब आंबेडकर यांनी एका सभेमध्ये सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागांवर वंचित बहुजन आघाडी लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. तर जवळजवळ महायुतीची येथे आशा येथे मिटलेलीच आहे असे दिसून येते. शेवटची बातमी, कालच आर पी आयचे अध्यक्ष रामदास आठवले यांची सोलापूरमध्ये सभा झाली. आमच्या सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार या सभेला अपेक्षित असा प्रेक्षक वर्ग उपस्थित नव्हता. आज रविवारी मराठवाडास्तरीय आर पी आयची सभा ही औरंगाबादमध्ये होणार आहे. तर आजच्या सभेला आठवलेंच्या मागच्या औरंगाबादमधील सभेत ज्या प्रकारे तोडफोड खुर्च्यांची झाली, तसेच काही दिवसांपूर्वी आठवलेंवर कल्याणच्या येथील एका सभेमध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने हल्ला केला होता. तर आजची ही सभा औरंगाबादमधली किती यशस्वी ठरते यावर आठवलेंचं येत्या राजकारणातील भविष्य अवलंबून आहे. आजच्या सभेमध्ये आठवलेंच्या ज्या पद्धतीने जर गर्दी असेल तरच येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपा आणि एन डी एसाठी आर पी आय गट तसेच आठवले हे किती कामाचे आहेत हे आजच्या सभेतील गर्दीहून हे दिसून येईल. ही शेवटची एक महत्त्वाची बातमी होती. तर ह्या बातम्यांच्या संदर्भात अपडेट्स या BHIM Vichar चॅनलवर वेळोवेळी येत राहतील. मित्रांनो, भीम विचारचा प्रत्येक व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्या. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा BHIM Vichar. जय भीम, जय भारत.